गांधीनगर म्हणलं तर एक मोठी बाजारपेठ म्हणून आपण बघतो आणि गांधीनगरला एक वेगळं महत्व आहे. गांधीनगरमध्ये येत असताना प्रत्येक जण जेव्हा येतो, कुठलंही आपण जर बघितलं तर मोकळ्या हाताने कोण गेला असं मला वाटत नाही, एकही व्यक्ती असेल गांधीनगरमध्ये आल्यानंतर. आणि मग हे गांधीनगरचं वैशिष्ट्य आहे. आणि मग मला नेहमीच एक आनंद वाटतो की आपण जे पुढाकार घेता त्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न सातत्यानं आपल्या गावामध्ये होत असतो. गाव म्हणलं, गांधीनगर म्हणलं तर प्रत्येकाचं एक एकोपा नेहमी दिसतो आणि गावामध्ये कुठलीही अडचण असेल तर एकवट एकवटणं किंवा गावामध्ये एकसंघ राहणं हे आतापर्यंत संदेश देण्यामध्ये गांधीनगरमधले आमच्या समाजातली कुठलीही व्यक्ती ही कमी पडली नाही याचा अभिमान मला निश्चितपणे कोल्हापूरचा नागरिक म्हणून आहे. आणि मग आज जेव्हा व्यापाराबद्दल आपण बोलतो तेव्हा गांधीनगरला एक वेगळं भविष्य आहे जे आपण नेहमीच उल्लेख करत असतो. आणि मला बरेच जणांशी मी बोलतो, मी परवा देखील विनोद भाऊ मी अनेक जणांशी बोललो आणि मग त्यांना मी म्हणलं आता इथून पुढे आपण एक हा विचार केला पाहिजे, समाजकारण राजकारण या सगळ्या गोष्टी घडतात, त्यामध्ये आपण त्या त्या निवडणुकीच्या वेळी बोलत असतो, पण जेव्हा राहिलेली वेळ असते त्यामध्ये राजकारण कमी आणि मग तुमच्या या क्षेत्रांमध्ये कसा फायदा होईल ह्या उद्देशानं आपण भेटलं पाहिजे. मगाशी तुम्ही बोलला की आम्ही कमी पडलो, म्हणजे तुम्ही काही गोष्टींमध्ये भेटण्यासाठी किंवा काम सांगण्यामध्ये जर कमी पडला असेल तर माझी एक विनंती आहे, मला निश्चितपणे एक बरं वाटतं, कारण व्यवसाय वाढला पाहिजे, व्यवसाय टिकला पाहिजे या भूमिकेतून आम्ही सगळेजण काम करत असतो. आणि माझी एक विनंती आहे की तुम्ही कोल्हापूरमध्ये खऱ्या अर्थाने अर्थचक्र वाढवण्यामध्ये तुमचं मोठं योगदान राहिलेलं आहे आम्ही नाकारू शकत नाही, आणि तुम्ही आहात म्हणून या अर्थचक्रामध्ये एक मोठं योगदान आहे. आणि मग या सगळ्या व्यवसायाचं जर आपल्याला पुढे जाऊन वाढवायचं असेल, मोठं करायचं असेल तर माझी विनंती आहे तुम्ही उलट बंटी साहेबांनी आमचा फायदा करून म्हणजे आमच्या माध्यमातून तुमचा फायदा करून घेतला पाहिजे कामाच्या बाबतीत. कारण काय होते, बरेच वेळा आपण बऱ्याच गोष्टी चर्चा करत असतो, आपण राजकीय दृष्टीने चर्चा करतो, आपण ह्यामध्ये असं केलं पाहिजे तसं केलं पाहिजे बोलतो, पण व्यापाराच्या दृष्टीनं आपल्याला कसं पुढं जाऊन आपल्याला व्यापार वाढवता येईल याबद्दल तुमच्याकडनं आम्हाला सूचना आल्या पाहिजे. ही माझी मी म्हणजे मी स्वागत करतो तुमचं या बाबतीत की तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे की आमचा गांधीनगरचा व्यवसाय आम्हाला वाढवायचा आहे, यामध्ये तुमची मदत पाहिजे, आम्हाला इथं रचना अशा पद्धतीने करायची आहे, यामध्ये तुमची मदत पाहिजे. तुम्ही मला भेटत असताना चार कामं जेव्हा तुम्ही खाजगी सांगता तेव्हा तुमच्या आपल्या गांधीनगरचा कसा पुढच्या काळात भविष्य चांगलं अजून कसं करता येईल याबद्दल देखील तुमची सूचना असावी अशी माझी प्रामाणिक मत आहे. कारण नेहमीच मी प्रत्येकाला सांगत असतो की आपण सगळ्या गोष्टी करत असतो, पण दुसऱ्याची रेष पुसण्यापेक्षा आपली रेष कशी वाढेल याकडे आपण लक्ष द्यायचं पाहिजे. आणि ठीक आहे, आता बाकीचे काहीतरी बोलत असतील, दिशाभूल करत असतील, राजकारणामध्ये या गोष्टी चालत राहणार, यामध्ये काही दुमत नाही. ते सगळे पचवण्याची ताकद आपल्याकडे आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल काही मला अडचण नाही, म्हणजे मी काही कुठल्या गोष्टीला घाबरत नाही. पण गांधीनगरचं भविष्य घडवण्यामध्ये ऋतुराज पाटीलचं योगदान हे येणाऱ्या काळामध्ये मोलाचं राहणार आहे, हे देखील शब्द आज या माध्यमातून मी आपल्याला बोलतो.